ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धुक्यांची दाट चादर भेंडी पिकावर कहर, उत्पादन कोसळल्याने भेंडी उत्पादक शेतकरी संकटात. धुळे तालुक्यातील कापडणे देवभाने शिवारातील शेतकरी सध्या आसमानी संकटाने मोडून पडलेला आहे आणि सरकारकडे मदतीच्या अपेक्षेने पाहत आहे. पावसाच्या दुष्परिणामातून सावरत असतानाच हिवाळ्यातील दाट धुक्याने भेंडी पिकावर पुन्हा संक्रांत आणली आहे. शिवारातील शेतकरी उत्पादक मोठ्या अडचणीत सापडला असून उत्पादनातील झपाट्याने झालेली घट आणि बाजारभावातील घसरण यामुळे आर्थिक संकट तीव्र झालं आहे. पूर्वी दोन बिघामधून सरासरी वीस कॅरेटपर्यंत भेंडीचे उत्पादन सहज मिळत होतं, मात्र सध्या त्याच क्षेत्रातून जेमतेम पाच कॅरेट मिळत असल्याचे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
थंडीत वाढलेल्या धुक्यामुळे झाडांची वाढ खुटून रोगराईने डोकं वर काढलं. परिणामी भेंडीची गुणवत्ता आणि प्रमाण दोन्ही घटलं आहे. उत्पादनात घट झाल्याने भावही कोसळले असून पिकातून मजुरी देखील निघेनाशी झाली आहे. शेतीवर हजारो रुपये खर्च केलं, पण हातात काहीच पडत नाही. मजुरी भागवणंही कठीण झालं आहे, अशी खंत विजय शांताराम माळी या शेतकऱ्याने माध्यमांजवळ व्यक्त केली आहे. या सर्व परिस्थितीत शासनाने तातडीनं पीक नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी, अशी ठोस अपेक्षा शेतकरी बांधवांनी देखील व्यक्त केली आहे. हवामानातील अनियमिततेचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी विशेष पॅकेजची मागणीही जोर धरत आहे.